नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता पार्थला रम्याबद्दल फारच वाईट वाटतं, तेव्हा अचानक त्याचे वडील तिथे येतात आणि त्याला खांद्यावर हात ठेवतात. तेव्हा तो उठून उभा राहतो आणि आपल्या आईवडिलांसमोर आपल्या मनातील सगळी व्यथा मांडतो. तेव्हा मात्र आता त्याचे वडील सांगू लागतात, हे बघ, मला सगळं मान्य आहे, पण वसू ताईंनी जे काही तुला सांगितले आहे ना, ती फक्त नाण्याची एकच बाजू आहे, तुला अजून सगळं सत्य माहिती नाही. तेव्हा मात्र आता पार्थ म्हणतो, पण ह्या रम्याचं पण बघा ना, मी खरंच सांगतो, मला काहीच माहीत नव्हतं. आत्यानी जो काही गैरसमज करून घेतलेला आहे तो अगदी खोटा आहे. मी खरंच तसं काही केलेलं नाही. तिने हा स्कार्फ इथं ठेवला तो मी आत्ता बघितला, हे बघा, काल तर मी बघितलाच नव्हता आणि तिला असं वाटलं मी तो ठेवून घेतला म्हणजे मी तिच्या प्रेमाचा स्वीकार केला. तेव्हा आता मानिनी सुद्धा म्हणते, हो बाळा, आम्हाला सगळं मान्य आहे, पण आता करणार काय? तर तेव्हा आता त्यावर तो म्हणतो, पण आई बाबा, तिच्याशी लग्न करण्याचा विचारही मी करू शकत नाही. तेव्हा मात्र दोघेही जण अगदी त्यांचं म्हणणं पट्ट आहे असं दाखवतात. इकडे मात्र रम्या खूपच रडू लागते, म्हणून आता वसुंधरा तिला समजावण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा मात्र वसुंधरा म्हणते की खरंच आज तुझ्या बाबांची मला खूप आठवण येते आहे. आज जर ते असते ना तर आपल्यावर ही वेळच आली नसती. असं म्हणून ती आता सूर्यकांतच्या फोटोजवळ जाऊन उभी राहते आणि म्हणू लागते की खरंच आज तुमची खूप आठवण येते आहे हो. तुम्ही नव्हतात म्हणून मी आपल्या मुलीला अगदी तळहाताच्या फोडसारखं जपलं आहे, पण आज माझ्याच भावाने माझ्यासोबत घात केला आहे, त्यामुळे खरंच तुमची खूप आठवण येते आहे. असं म्हणून ती आता सूर्यकांतच्या फोटोजवळ जाऊन उभी राहते आणि तिला फारच वाईट वाटत असतं. इकडे रम्यालाही काही कळत नसतं नक्की आई काय बोलते आहे. तेव्हा मात्र आता पुन्हा एकदा वसुंधरा आता सगळा भूतकाळ रम्यापुढे मांडणार असते. इकडे मात्र रम्या आधीच खूप दुखावलेली असते, कारण आता तिला पार्थशी लग्न करायचं असतं, परंतु पार्थ मात्र लग्नाला नकार देत असतो. दुसरीकडे मात्र आता पार्थ सगळं काही आई-वडिलांना सांगतो. तेव्हा मात्र आता त्याचे आई-वडीलही म्हणू लागतात की तू अजिबात काळजी करू नको, असं काही होणार नाहीये, कारण वसू आत्याने जे सांगितलं ती फक्त एकच बाजू होती. त्या दिवशी मी सुद्धा होतो तिथे, मला विचारलं होतं धनंजयनी कुठे आहे सूर्यकांत, तेव्हा मी त्याला सांगितलं होतं की तो बहुतेक गेला असेल तिथली झोपडपट्टी खाली करायला. तेव्हा मात्र तो म्हणतो, अरे त्याला थांबवायला हवं, तिथे वातावरण खूप गरम आहे. आणि त्यामुळे तो स्वतःच धनंजय आता सूर्यकांतला फोन करतो आणि तेव्हा तो सांगतो, तू तिथून निघून ये, आपण उद्या पोलिसांना घेऊन तिथे जाऊ, पण आत्ता जाणं धोकादायक आहे. तेव्हा मात्र सूर्यकांत मोठ्या रुबाबात त्याला म्हणतो की तू काय जळतोस का रे माझ्यावर, आजपर्यंत मला हात लावणारा कोणी पैदा झाला नाही, हा सूर्यकांत शितोळे आहे, याला कोणीही धक्का लावू शकणार नाही. असं मात्र आता तो धनंजयला सांगतो आणि धनंजयची कुठलीही गोष्ट ऐकून न घेता त्याचा फोन ठेवून देतो. इकडे मात्र धनंजय त्याला जीवाच्या आकांताने सांगत असतो की सूर्यकांत, तू तिथे जाऊ नको, तुझ्या जीवाला धोका आहे. परंतु आता सूर्यकांत मात्र इतका आपल्या गर्वामध्ये असतो की तो त्याचं काही न ऐकून घेता फोन ठेवतो आणि तिथे समोर जातो. इकडे झोपडपट्टीवाले खूपच आरडाओरडा करत असतात आणि आता त्यांना मात्र त्यांची घरे मोडू द्यायची नसतात म्हणून ते खूपच आरडाओरडा करू लागतात. दुसरीकडे सूर्यकांत तिथे पोहोचतो आणि काय चाललं आहे हे सगळं विचारू लागतो. तेव्हा आता तिथली लोकं सांगू लागतात की आम्ही आमच्या या घराला हात लावू देणार नाही. इकडे मात्र वसुंधरा ही रम्याला सांगू लागते की त्या दिवशीचा तो काळा दिवस मला चांगला आठवतो. तुझ्या बाबांनी मला सांगितलं होतं की धनंजय त्यांच्यावर जळतो आहे, ते तिघे एकत्र बिझनेस करायचे आणि तो आता सूर्यकांतला पुढे जाऊन द्यायचा नाही. त्यामुळे आता त्या दिवशी तुझे बाबा ती झोपडपट्टी खाली करायला गेले होते आणि तेवढ्यात त्यांच्यावर चाकूने वार झाला आणि हा सगळा घात त्या धनंजयनीच केला आहे, असं सगळं ती रम्याला सांगू लागते. इकडे मात्र मानिनी म्हणते की मला सगळं मान्य आहे, पण आता शेवटी आपण करायचं काय? तेव्हा आता पार्थ म्हणू लागतो, आई पण ती रम्यासुद्धा आपलीच आहे ना. तर तेव्हा आता तिचे बाबा म्हणतात काळजी करू नको, होईल सगळं नीट, पण आता वसुताईने जर एकच बाजू धरून ठेवायचं ठरवलं आहे तर आपण काय करणार? दुसरीकडे रम्या आरडाओरडा करू लागते की पण त्याच घरातल्या मुलीशी मामा नातं जोडतो आहे. तेव्हा मात्र आता ती तिच्या मुलीला जवळ घेते आणि सांगू लागते की तू अजिबात काळजी करू नको, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी हे लग्न होऊ देणार नाही आणि आता मी माझ्या मुलीवर अन्याय होऊ देणार नाही, असं ती मनाशी म्हणत असते. दुसरीकडे मात्र आता घडलेल्या सगळ्या प्रकारावर पुन्हा एकदा ते तिघंजण बोलत असतात आणि मानिनी आणि त्याचे वडील दोघंही पार्थची समजूत काढत असतात. तेव्हा आता ती म्हणते तुझ्या मनामध्ये त्यांच्याविषयी गैरसमज ठेवू नको, नाहीतर पुढचं आयुष्य तुला त्रासदायक जाईल. तेव्हा पार्थ म्हणतो मला तुमच्यावर विश्वास आहे आणि त्यामुळेच मी नंदिनीशी लग्न करायला तयार आहे, परंतु आता रम्यासोबत मी लग्न करू शकत नाही, कारण मी तिला त्या दृष्टिकोनाने कधी पाहिलेलंच नाही. इकडे मात्र मानिनी ही एक स्त्री म्हणून रम्याला समजून घेते, परंतु आता आपल्याला नंदिनीला बघायलाही जायला हवं, कारण आपण त्यांना तसं सांगितलेलं आहे. इकडे मात्र बघायला जाण्याची तयारी सुरू असते. तेवढ्यात आता विक्रम म्हणतो तुला कंपनी म्हणून मी जीवाला फोन करतो, तेवढीच तुला सोबत होईल आणि त्याला जाताना साईटवरनंच आपण पिकअप करू. इकडे मात्र आता धनंजय आणि त्याची बायको एकमेकांशी बोलत असतात की मला खरंच खूप भीती वाटते आहे. तेव्हा तो म्हणतो काळजी करू नको. ती म्हणते भीती म्हणून अशी वाटते आहे की त्या दोघांसमोर वडीलधारे म्हणून वसुआत्या आली तर ती आपल्याशी कसं वागेल या गोष्टीची मला भयंकर भीती वाटते आहे. आणि हे ऐकून आता धनंजय सुद्धा विचारात पडतो. दुसरीकडे मात्र आता नंदिनीला दोन्ही बहिणी त्रास देत असतात आणि नवऱ्या मुलाबद्दल चिडवत असतात. इकडे मात्र आई वडील त्याच विषयी बोलत असतात तर त्यांना गाडीचा आवाज येतो, त्यामुळे वरती तयार होत असलेल्या बहिणींना सुद्धा गाडीचा आवाज येतो, त्यामुळे त्या धावत पळत आता बाल्कनीत जातात. परंतु नंदिनी त्यांच्यासोबत यायला तयार नसते, पण त्या तिचंही काही ऐकून घेत नाही आणि चल ना लवकर असं म्हणून सांगतात. इकडे आता देशमुखांची गाडी मोहितेंच्या घराबाहेर आलेली असते आणि धावत पळत तिघीही बहिणी बाल्कनीत येऊन थांबतात.
त्यानंतर मात्र आता एक एक करून गाडीमधनं सगळेजण उतरू लागतात आणि उत्साहाने तिन्ही बहिणी त्यांच्याकडे बघतच असतात. तेवढ्यात मात्र आता आईवडील उतरल्यानंतर सगळ्यात आधी जीवा बाहेर उतरतो. लगेचच आरुषी म्हणते, पण सोशल मीडियापेक्षा हा खूप वेगळा दिसतो नाही? तर लगेचच काव्या म्हणते, अगं हा नवरा मुलगा नाहीये, त्याचा धाकटा भाऊ जीवा आहे. आणि हे ऐकून दोघीही तिच्याकडे आश्चर्याने बघतात, तुला कसं माहीत पण? तर लगेचच आता काव्या पुन्हा एकदा संकटात सापडते. तेव्हा लगेचच ती सांगते, अगं बाबांनी मला फोटो दाखवला होता आणि ओळख करून दिली होती की हे ते आहे आणि ते हे आहे. तेव्हा लगेच आरुषी पुन्हा नाराज होते आणि म्हणते, मला नाही दाखवला फोटो. तर लगेचच आता नंदिनी म्हणते, तुझं तर काहीतरीच असतं आरुषी. आणि तेवढ्यात आता पार्थ पण बाहेर उतरतो. तर आता काव्या सांगू लागते, तो बघतो आहे नवरा मुलगा. आणि मग नंदिनी आणि आरुषी त्याच्याकडे बघतात आणि आरुषीलाही आता पार्थ आवडतो. त्यानंतर आता ते एकमेकांसोबत बोलतच मोहिते यांच्या घरामध्ये एंट्री घेतात. इकडे मात्र तिन्ही बहिणी खूपच खुश असतात की आता आज लग्न ठरणार आहे म्हणून त्या खूप आनंदी असतात. इतक्यात घरामध्ये तिचे आईवडील त्या सगळ्यांचं स्वागत करतात आणि त्यांच्यासोबत आता विक्रमची लहानी बहीणसुद्धा आलेली असते आणि तिचंही ते स्वागत करतात. तेवढ्यात पार्थ बाहेर उभा राहून आता काव्याची वाट बघत असतो आणि तो तिला फोनही करतो, ही अजून का आली नाही. तेवढ्यात आता वरती मात्र बाल्कनीमध्ये उभी राहून काव्या त्याच्याशी फोनवर बोलू लागते की तुला काय कळतं की नाही, इथे सगळी आपली फॅमिली उभी आहे आणि तुझं काय वेगळंच चालू आहे, त्यामुळे तू आता मला फोन करू नको असं ती बजावते. इकडे मात्र तरीसुद्धा जीवा तिला सांगण्याचा प्रयत्न करतो, पण आता जीवाचे वडील मात्र त्याला आतून आवाज देतात की तू बाहेर काय करतो आहे रे, चल आत ये लवकर. आणि असं म्हणताच आता जीवा म्हणतो, हा हा आलो बाबा, आणि असं म्हणून तो फोन ठेवतो आणि तोही धावतच आतमध्ये जातो. इकडे मात्र जीवाही आतमध्ये गेल्यावर सगळेजण जीवाचीही ओळख करून देतात. तेव्हा नंदिनीची आई म्हणते, ओळखते ना मी त्याला, त्या दिवशी पार्टीमध्ये ओळख झालीच आहे आणि असंही लहानपणापासून ओळखते मी त्याला, त्यामुळे तो काही फारसा बदलला नसेल असं त्याच्याविषयी सुद्धा बोलणं सुरू असतं. इतक्यातच सगळ्यांचं आपापसामध्ये बोलणं सुरू असतं. तर आता विक्रमची लहानी बहीण बनू लागते की कसं आहे ना, स्वर्गातच जरी गाठी बांधल्या असता असं तुम्ही जरी म्हणत असला तरीसुद्धा ती नाती आपल्याला निभवायची असतात. म्हणजे आम्ही दादासोबत राहतो, आम्ही दोन्ही बहिणी आणि आम्ही आमच्या संसारासकट राहतो, आमचा नवरा, आमची मुलं, आम्ही सगळी एकत्र कुटुंब आहे आणि हे सगळं तुमच्या मुलीला सांभाळायला जमेल ना. आणि मुद्दामूनच ती तिच्या आईवडिलांकडे बघून वसू आत्याचं पुन्हा पुन्हा नाव घेते, त्यामुळे आता तिच्या नवऱ्याला सुद्धा राग येत असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे पार्थ आणि नंदिनीला एकांतात बोलवण्यासाठी पाठवलेलं असतं. तेव्हा ते दोघंही एकमेकांशी गप्पा मारू लागतात आणि आता पार्थ मात्र तिच्यावर प्रेम करायला लागतो ही जाणीव होत असते. दुसरीकडे आता आपला नंबरच आहे हे मात्र जीवा काव्याला सांगत असतो आणि तेव्हा नंदिनीसुद्धा पुन्हा एकदा एकमेकांच्या प्रेमात पडतो का असा विषय सुरू असतो. इकडे मात्र रम्या रडतच असते. तेव्हा तिची आई तिला वचन देते की काही झालं तरी कितीही सुपाऱ्या फुटू देत, पण ती मुलगी ह्या घरात सून म्हणून हो येणार नाही आणि हे लग्न मात्र मी होऊ देणार नाही. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की रम्याचं प्रेम नाकारल्यामुळे आता पार्थला खूपच अपराधीपणाची भावना येत असते आणि त्यामुळे त्याला फारच वाईट वाटत असतं. आणि जेव्हा मात्र तो नंदिनीला लग्नासाठी मागणी घालण्यासाठी घरी तिच्या भेटायला जातो तेव्हा मात्र तो तिचं फारच कौतुक करतो आणि इकडे मात्र रम्याला फारच त्रास होत असतो. त्यानंतर मात्र आता त्यानंतर आता नंदिनी मात्र तिचं प्रेम आता पार्थला फोन करून व्यक्त करते आणि त्याच वेळेस मात्र काव्या एका मंदिरामध्ये जीवाला भेटते. त्यानंतर मात्र आता दोघांमध्येही काही बोलणं होतं आणि त्यानंतर पुढचा प्लॅनही तयार होतो. इकडे मात्र आता पूर्ण घरामध्ये वातावरण अगदीच खराब असतं, कारण रम्याला लग्न करायचं असतं पार्थशी, परंतु पार्थला लग्न करायचं परंतु पार्थला लग्न करायचं असतं नंदिनीशी. त्यानंतर आता पार्थ आता बाहेर उभा असतो आणि रम्या मात्र त्याच्यामध्ये बोलण्याचा प्रयत्न करत असते आणि दोघांमधला दुरावा दूर करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु पार्थ मात्र आता तिच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करतो आणि तिला सतत इग्नोर करतो. त्याच दरम्यान आता काव्या आणि जीवा यांच्या गोड आठवणी सुरू झालेल्या असतात आणि त्यांचं प्रेम अजूनच पुढे जात असतं. त्यानंतर मात्र आता ते दोघंजण त्यांची पहिली ॲनिव्हर्सरी साजरी करतात आणि त्यावर आता जीवाने काव्यावर जे काही प्रेम असतं त्याचा फारच वर्षाव केलेला असतो. इकडे रम्याच्या कुटुंबाला आता मात्र ते पत्र सापडलेलं असतं आणि आता पुन्हा एकदा पार्थचा त्याच्याशी सामना होतो. त्यानंतर आता जेव्हा जीवा आणि काव्या एकमेकांबरोबर डिनर डेटसाठी भेटलेले असतात तेव्हा मात्र आता ती फारच उशिरा संपते आणि त्याच दिवशी आता जीवा त्याच्या छातीवर काव्याच्या नावाचं टॅटू काढतो आणि ते बघून आता काव्याला फारच वाईट वाटतं आणि तिलाही आनंदही होतो. इकडे मात्र आता हे सगळं उशिरा संपल्यामुळे काव्याचं कुटुंब फारच काळजीत असतं, कारण काव्याला घरी यायला उशीर होतो. त्यामुळे आता तिची घरातील मंडळी सगळेच काळजीमध्ये असतात. दुसरीकडे आता पार्थच्या मनामध्येही प्रश्न पडलेला असतो, कारण आता हे पत्र सापडलेलं असतं आणि यापुढे काय होणार आहे याची काळजी त्याला वाटत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.